Hi friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध संत जनाबाई यांच्याविषयी. आज आपण काही ओळी लिहिणार आहोत. चला तर मग पाहूया. संत जनाबाई या संत कवयित्री म्हणून जनमानसात लोकप्रिय आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून स्त्रिया जात्यावर दळण करताना, कांडताना त्यांच्या ओव्या गातात. गोदावरीच्या तीरावरील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड हे जनाबाईंचे गाव होय. जनाबाई ह्या पंढरपूरचे वारकरी दमा आणि भगवतभक्त श्री करंडू या दाम्पत्यांची मुलगी होती. आई व वडील पंढरपूरच्या विठ्ठलाचे परमभक्त होते. ते उभयता नियमित पंढरीची वारी करत असत. तिच्या वडिलांनी जनाबाईंना दामाशेठ शिंपी यांच्या पदरात टाकले. तेव्हापासून त्या संत शिरोमणी नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असत. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनीही विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. संत नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरु होते. श्री संत ज्ञानदेव, विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा आहे. संत ज्ञानदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेले आहे. संत जनाबाई यांच्या नावावर असलेल्या एकूण सुमारे 350 अभंग सकल संतगाथा या ग्रंथात मुद्रित झाले आहे. त्यांचे अभंग कृष्णजन्म, अलिबाग, प्रल्हादचरित्र, बालक्रीडा या विषयावर आहेत. हरिश्चंद्राख्यान नामक रचना पण त्यांच्या नावावर आहे. पंढरपूरच्या विठुरायाचे मंदिर समोर संत नामदेवांचा वाडा असल्यामुळे जनाबाईला विठुरायांचे दर्शन रोज घडायचे. त्यातच नामदेवांच्या घरी विठुभक्तीचा सातत्याने गजर होत असल्यामुळे त्यांच्या जीवनात पंढरपूर, पंढरीनाथ आणि नामदेव यांना विशेष स्थान होते. नामदेवांच्या सहवासात त्यांनी पांडुरंगाच्या भक्तीचा ध्यास घेतला. ते जनाबाईंचे पारमार्थिक गुरु बनले. त्यामुळे ही तिची शक्ती होती. आयुष्यभर नामदेवांच्या भक्तिमार्गाच्या पाऊलखुणावरून प्रवास करणारी जनाबाई गुरूंची सावली बनून राहिल्या. अध्यात्माचा साक्षात्कार घडण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या आहेत. संत जनाबाईंच्या जीवनातील अनंत अनुभूती त्यांनी त्यांच्या रचनातून रेखाटल्या आहेत. संत नामदेवांनी वरील भक्ती, प्रेमभाव, संत ज्ञानेश्वर देवाविषयी असलेली उत्कट भाव, संत चोखोबांच्या भावसामर्थ्याचे अनुसरण तसेच विठ्ठलाविषयीचा भक्तिभाव त्यांच्या काव्यात ओतप्रोत भरलेला दिसून येतो. वेळप्रसंगी देवाशी भांडायला पण त्या कमी करत नाहीत. वात्सल्य, कोमल, ऋतुजा, सहनशीलता, त्यागीवृत्ती, समर्पणवृत्ती, स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईंच्या काव्यात प्रकर्षाने दिसून येतात. तत्कालीन संत ज्ञानदेव, संत नामदेव, सोपानसंत, गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत सेना महाराज आदी सत्पुरुषांच्या जीवनाचा, सद्गुणांचा आढावा घेणारी पद्यरचना करून संत जनाबाईंनी पुढील पिढ्यांवर एक प्रकारे उपकारच करून ठेवले आहे. त्यांची भाषा सर्वसामान्य माणसांच्या हृदयाला जाऊन भिडते. संत जनाबाईंचे बरेचसे अभंग नामदेव गाथेमध्ये आहेत.
इसवी सन 1350मध्ये आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात त्रयोदशीच्या मुहूर्तावर संत नामदेवांनी देह ठेवला. संत जनाबाई देखील त्याचवेळी नामाच्या पायरीवर विसावून पांडुरंगात विलीन झाल्या. जनाबाई पांडुरंगात विलीन झाल्या असल्या तरी खेड्यापाड्यात पाण्यात आजही जनाबाई जिवंत आहेत. कारण खेड्यापाड्यातील स्त्रियांच्या ओठामध्ये आजही अभंग, ओव्या, गवळणी तसेच लाडक्या जनाबाईंच्या आठवणी तिच्या भक्तांनी जीवापाड जपून ठेवल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण संत जनाबाई यांच्याविषयी काही ओळी लिहिल्या आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला. वाटल्यास नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, thank you everyone.